खीर. आज आपण इथे अशी मस्त घट्ट ड्रायफ्रूट्स टाकून शेवयाची खीर बनवणार आहोत. काहीतरी गोड खायची इच्छा झाली की अशी पटकन होणारी ही डिश आहे. चला आपण इथे लगेच बनवायला घेऊया. इथे आपली खीर छान आटल्या गेलेली तुम्ही बघू शकता, मस्त अशी मस्त अशी घट्ट झालेली आहे. तुम्हाला जर आवडली असेल तर लगेच लाईक करून घ्या, कमेंट करून घ्या. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. कट कर. इथे आपण खिरीसाठी काजू, बदाम, पिस्ता, बेदाणे घेतलेले. काजू, बदाम, पिस्ता असे आपण इथे कट करून घेतलेले. इथे आपण एक चमचा भरून तूप टाकून घेतलेले आहे. इथे आपण जे काजू, बदाम, पिस्ता कट करून घेतलेले होते ते तुपामध्ये छान फ्राय करून घेऊया. ते इथे आपल्याला तुपामध्ये मस्त हलकेसे फ्राय करून घ्यायचे की आपण खीर खाताना हे जेव्हा आपल्या दाताखाली येतात तेव्हा त्याची टेस्ट खूप छान लागते, खरपूस अशी. इथे बघू शकता मस्त असे खरपूस इथे छान मस्त गोल्डन कलर आलेला आहे. आता आपण हे काढून घेऊया. इथे आता आपण अजून एक चमचा तूप टाकून घेतलेलं आहे. अजून एक चमचा इथे टाकून घेतलेलं आहे. आधीचं शिल्लक होतं थोडं. दोन चमचे साजूक तूप इथे मी ॲड केलेले आहे. अजून इथे मी बारीक शेवई घेतलेली, भाजलेलीची, पण आपण त्याला तुपामध्ये अजून एकदा छान फ्राय करून घेणार आहोत. इथे भाजलेलीच शेवई यूज करायची आहे. पूर्ण अशी ही सुट्टी करून आपल्याला या तुपामध्ये छान भाजून घ्यायची. पूर्ण तुपामध्ये भाजल्यामुळे ती खीर पण छान लागते. पूर्ण अशी सुट्टी करून घ्यायची आपल्याला. हे बघा अशी पूर्ण तुपामध्ये ही भाजून घेणार आहे मी आता. एक तुपामध्ये याचा एक हलकासा कलर चेंज होईपर्यंतच आपल्याला भाजायचे, करपवायचे नाही ते, काळ्या पडता कामा नये याची काळजी घ्यायची आपण. इथे आपला एक हलकासा कलर चेंज झालेला आहे. इथे मी आता बेदाणे टाकून घेते, ते पण इथे छान फ्राय करून घेणार आहे. बेदाणे छान फ्राय झाल्यानंतर इथे दूध ओतून घ्यायचं आहे. इथे मी सायुक्त दूध यूज केलेलं आहे, अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. आता आपण हे दूध टाकल्यानंतर हे छान मिक्स करून घ्यायची आहे. पूर्ण ही जी शेवई आहे ही पूर्ण या दुधामध्ये छान मिक्स करायची. ही शेवई आपण साजूक तुपामध्ये भाजल्यामुळं आपल्या खिरीचा पण कलर इथे चेंज होतो, तुम्ही बघू शकता. दूध आपलं पांढरं शुभ्र असतं. जेव्हा आपण ही शेवई साजूक तुपात भाजतो त्याच्यामुळे दुधाचा कलर पण इथे चेंज होतो. आता इथे आपण काजू, बदाम, पिस्ता जे भा भाजून घेतले होते तुपामध्ये ते पण इथे मी ॲड केलेले आहे.
त्यानंतर इथे इलायचीची पावडर टाकून घेतलेली आहे. आता आपण हे सर्व टाकून झाल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी सात आठ चारोळे टाकून घेतलेली आहे. चारोळी टाकून झाल्यानंतर इथे मी साखर टाकून घेत आहे. इथे मी अर्धी वाटी साखर टाकलेली. तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर तुम्ही इथे अजून साखर ॲड करू शकता. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. आणि मी ज्याप्रमाणे इथे शेवयाची खीर बनवलेली त्याचप्रमाणे तुम्ही बनवून बघा, खूप छान लागते. इथे आपली खीर छान आटल्या गेलेली तुम्ही बघू शकता, मस्त अशी मस्त अशी घट्ट झालेली आहे. तुम्हाला जर आवडली असेल तर लगेच लाईक करून घ्या, कमेंट करून घ्या. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. कट कर. आणि असेच छान छान रेसिपी घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय.